माननीय नीलकंठ माणिक शेट्टी, वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, पुणे शहर सरचिटणीस तसेच केशवनगर भागातील लिंगायत समाजाचे लोकप्रिय स्थानिक नेते यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. प्रभाग क्रमांक 15 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची जोरदार तयारी केलेले लोकमान्य जनसेवक व सामाजिक कार्यकर्ते माननीय नीलकंठ माणिक शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त
माननीय जितीनदादा कांबळे व मित्रपरिवार.
वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान व माननीय राजू चपळे युवा मंच यांच्या वतीनं भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सोहळा माननीय राजू चपळे, ManjariBudruk यांच्या निवासस्थानी अत्यंत भव्यतेने पार पडला. या कार्यक्रमाला सर्व पक्षीय दिग्गज नेते, स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रमंडळ तसेच लिंगायत समाजाचे नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी माननीय नीलकंठ माणिक शेट्टी यांचा वाढदिवस उत्साहात, ढोल ताशांच्या गजरात आणि जल्लोषाच्या वातावरणात साजरा करून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
आजच्या माझ्या या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 15 मधील हजारो कार्यकर्ते, वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान, शिवबसवेश्वर LingayatSamaj, वीरशैव समाज सेवा ट्रस्ट, सर्व पक्षीय, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्वच मान्यवर व माझे मित्रपरिवार या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आज मला खरोखरच माझ्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आहे. हजारो लोकांनी मला या ठिकाणी फोनवरती प्रत्यक्षात भेट देऊन सर्वच माझ्या संबंधित राजकीय पक्षाचे सर्व लोकांनी माझ्यावर प्रेम दाखवलं. असंच पुढच्या काळातही माझ्यावर त्यांनी प्रेम दाखवावं अशी मी त्यांना विनंती करतो व सर्वच आलेल्या माझ्या सर्व हजारो कार्यकर्त्यांना, सर्व मंडळांना, युवकांना या ठिकाणी मी त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमासाठी जमलेली भव्य उपस्थित गर्दी व ऊर्जा पाहता प्रभाग क्रमांक 15 केशवनगर, ManjariBudruk, Shewalwadi, SadeSataranali परिसरातून माननीय नीलकंठ माणिक शेट्टी हे इच्छुक उमेदवार म्हणून मोठ्या ताकदीनं तयारी करत असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. तर LingayatSamaj आणि मित्रपरिवारांचं हे प्रचंड मोठं शक्तीप्रदर्शन आगामी निवडणुकीतील त्यांचा मजबूत प्रभाव दर्शवणारं ठरतंय. यावेळी प्रमुख उपस्थिती सोनलताई अजिंक्य घुले, सुधीरअण्णा घुले, अमरदादा घुले, पंकजभाऊ कोदरे, अमराबा तुपे, जोशीला वहिनी, जतीन कांबळे, जतीन अनंत कांबळे, राजश्रीताई विकी माने, विकी शिवाजी माने, दादा कोदरे, महादेव दंदी, अनुप घुले, देवेंद्र भाट, मयूर खलसे, राजेश अरणे, शक्तिप्रधान, तुषारतात्या घुले, समीरदादा गायकवाड, बाळासाहेब चौधरी, ऋषिकेश गायकवाड, अनिल बापू लोणकर, श्याम मोरे, अशोक नलगिरे, सतीश शिरवाळे, सूरज मोराळे, नानासाहेब देशमुख, यशवंत पाटील, नरसिंग मुळे, वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर, वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर, शिवबसवेश्वर LingayatSamaj ट्रस्ट, सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान केशवनगर, एकता मित्रमंडळ केशवनगर, शिवराय मित्रमंडळ केशवनगर, पुणे जेवळीकर रहिवासी संघ, गौरव जाधव, हनुमंत भंडारी, निशिगंधाताई थोरात, अर्चना सूर्यवंशी, Prabhag15 मधील सर्व लाडक्या बहिणी, केशवनगर मांजरी ग्रामस्थ, सूरज वर्मा, यश ननवरे, राजू चपळे, अरविंद गुरव, निलेश घुले, तुषार घुले, ॲडव्होकेट श्रीकृष्ण काळे, नामदेव गव्हाणे, ऋषिकेश गायकवाड, सविता गौतम जाधव, पुणे शहर सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेसचे श्री नीलकंठ कलावती शरणप्पा माणिक शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी उपस्थिती लावली. तर सूत्रसंचालन गणेश उबाळे यांनी केलं.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र माणिक शेट्टी यांचा वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण येथे हजर आहात. गेल्या 20 वर्षापासूनचा आज माणिक शेट्टीचा आणि आमचा परिचय आहे आणि माणिक शेट्टींनी आज जी टोपी घातली आहे ती टोपी त्यांनी नाही स्वतः घातलेली, त्यांना आमच्या धाडशे बापूंनी घातलेली आहे. म्हणजे आमच्या गाववाल्यांनीही त्यांना स्वीकारलेलं आहे, तर आपण पण सगळ्यांनी स्वीकारायचं आहे. माणिक शेट्टीच्या बाबतीत सांगायचं म्हटलं म्हणजे लिंगायत समाजाचं एक प्रकारचं ते मोहळ त्यांनी तयार करून ठेवलेलं असतं. आमचे मामा गुरु मामा असतील, माणिक शेट्टी असतील, या सर्वांनी त्या मोहळाला नंतर मुंग्या भरपूर लागल्या, पण ते मोहळ जे तयार केलेलं आहे ते आमच्या माणिक शेट्टींनी तयार केलेलं आहे. बसवेश्वर महाराजांची जयंती असेल, विविध कार्यक्रम असतील केशवनगरमध्ये म्हणून मांजरीमध्ये, तर ते सर्व काम माणिक शेट्टी साहेब एकदम हिरारीने आणि आवर्जून पुढे जाऊन पुढे कामं करतात. आणि केशवनगरच्या घरात किती लोक आहे आणि किती मतदान आहे हे फक्त आमचे माणिक शेट्टीच सांगू शकतात. याच्यावरूनच कळतंय की आमच्या आमदार साहेबालाही किती जवळचे असतील आमचे माणिक शेट्टी साहेब, यावरूनच आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असल. त्याच्यामुळंच माणिक शेट्टी साहेब आम्ही माणिक शेट्टी साहेबाला आणि दंदी साहेबाला सोडत नाही, कारण माणिक शेट्टी आणि जिथे असेल दंदी त्यांनाच मिळेल संधी. तर अशा प्रकारे आमच्या जे माणिक शेट्टी साहेबांच्या ज्या मनातील आशा आकांक्षा असतील, म्हणजे भावी नगरसेवक, मी गेल्या वेळेसही त्यांना शुभेच्छा दिल्या, तर भावी बोलू नका, ते नक्कीच ते फिक्स नगरसेवक आहे. आणि त्यांच्या मनातील आशा आकांक्षा आमच्या आई तुळजाभवानी आणि बसवेश्वर महाराज नक्कीच पूर्ण करतील अशी मी आई तुळजाभवानी चरणी आपल्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक नीलकंठ माणिकजी शेट्टी आज यांना वाढदिवसाच्या प्रथमतः मी शुभेच्छा देतो. त्यांच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती नांदो अशी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपल्या हडपसर विधानसभेचे आमदार माननीय चेतन तुपे पाटील आज येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना या ठिकाणी जमलं नाही. तरी मी त्यांच्यातर्फे या ठिकाणी माणिकजी शेट्टी यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आताच बऱ्याचशा नेत्यांनी सांगितलं माणिकजी बद्दल. खरंच एक हाडाचा कार्यकर्ता ज्याला म्हणतात तो असा एक हाडाचा कार्यकर्ता आहे, तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि तळागाळातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न घेऊन एक चांगले काम करण्याची एक त्यांच्याकडे जिद्द आहे आणि ती जी जिद्द अशीच टिकून राहू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी या ठिकाणी ईश्वरचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करेल की त्यांच्या मनातील ज्या काय इच्छा आकांक्षा असतील त्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व पुन्हा एकदा हडपसर मतदारसंघाचे आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील असतील, तसेच 15 नंबर प्रभागातील सर्वच नागरिकांतर्फे या ठिकाणी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुणे शहराचे सरचिटणीस माणिक शेट्टी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. ते नेहमीच आमच्या पाठीशी उभे असतात आणि दादांसोबत नेहमीच त्यांचा परिचय चांगला आहे किंवा त्यांनी आता म्हणजे मी नको म्हणत असताना नाही नाही दादा आमच्या सीट येणारच आहे निवडून आणि वहिनींना उभं करा, ही त्यांची खरंच म्हणजे यांनी जे काम केलंय केशवनगरमध्ये मांजरीत म्हणूयात, त्यामुळं त्यांची एक तळमळ आहे की नाही आपलं माणूस कोणीतरी यायला पाहिजे, म्हणून त्यांनी मलाही खूप पाठिंबा दिला आणि आज या ठिकाणी तेही इच्छुक म्हणून आहेत माझ्यासोबत. त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत अशीच प्रार्थना करते आणि थांबते. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे मार्गदर्शक माणिक शेट्टी हे सामाजिक कामामध्ये अग्रेसर आहेतच. त्यांनी केशवनगर भागामध्ये समाजाचं एकीकरण करून चांगल्या प्रकारचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहेत आणि ते सतत काम त्यांच्या माध्यमातून होत राहो अशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुढील त्यांच्या वाटचालीस माझ्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे सहकारी व मार्गदर्शक निळकंठी माणिक शेट्टी, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस यांच्या आज वाढदिवसानिमित्त अनेक नेत्यांनी त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांचं राजकीय सामाजिक क्षेत्राचं काम पाहता त्यांचा भविष्यकाल हा फार उज्ज्वल आहे. त्यांच्या पुढील राजकीय वाटचाली त्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्याकडून पुढील काळामध्ये त्यांच्या कुटुंबाची, समाजाची व देशाची सेवा घडो हीच सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो व पुढील काळात त्यांचे आरोग्य उत्तम आरोग्य राहो व त्यांनी आरोग्याची शंभरी पूर्ण करो हीच शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
आमचे काकाश्री देवळी गावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सरचिटणीस नीलकंठजी माणिक शेट्टी यांना आमच्या शिवबसवेश्वर LingayatSamaj ट्रस्ट व हडपसर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं व सर्व लिंगायत बांधवांच्या वतीनं मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज नीलकंठराव शेट्टी आमचे मोठे बंधू यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या कोदरे कुटुंबियातर्फे, पुणे शहर शिवसेनेतर्फे भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. भाऊंचा दरवर्षी वाढदिवसानिमित्त काही ना काही गोरगरिबांना काही ना काही कार्यक्रम करत असतात. खरोखरच गोरगरीब कुटुंबातील व्यक्ती इतरांना मदत करून काहीतरी करण्याची प्रेरणा भाऊंमुळे आम्हाला भेटते. भाऊ दरवेळेस प्रत्येकाच्या गोरगरिबाला, चांगल्या चांगल्या थोर मोठ्यांना काही ना काही मदत करत असतात. त्यानिमित्त भाऊंची जी पुढील जी इच्छा आहे ती आई जगदंबा नक्कीच पूर्ण करेन असे मी आई जगदंबेच्या प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या हडपसर, मांजरी, केशवनगर, SadeSataranali, Shewalwadi भागातील एक सामाजिक कार्यकर्ते, प्रत्येक घटकाला सोबत घेऊन जाणारे माझे मार्गदर्शक, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष माणिकदादा शेट्टी यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असणारे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे RPIचे अध्यक्ष सन्माननीय महादेवजी दंदी, तसेच हडपसर विधानसभा माणिकदादांच्या बद्दल जर सांगायचं म्हणलं तर प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन जाणारा एक सामाजिक कार्यकर्ता आणि ह्या सामाजिक कार्यकर्त्याला आपण सर्वांनी जे प्रेम दिलं ते प्रेम तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मला त्या ठिकाणी दिसतंय. असंच माणिकदादाला सगळेजण प्रेम करू. माणिकदादा, आई मांजराई तुम्हाला उद्दंड आयुष्य देवो, तुमचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. तुमच्या हातून देशाची, समाजाची, ManjariBudruk, केशवनगर, SadeSataranali, Shewalwadi ची सेवा घडो अशी आई मांजराईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्हाला आमच्या समस्त खलसे परिवाराच्या वतीने, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सन्माननीय सुरेश अण्णा घुले यांच्या वतीने, हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद.
बरोबर आहे. मला एक पडलेला प्रश्न आहे, केशवनगरवरच कार्य संपवून या मांजरी ठिकाणी पेरायची सुरुवात झालेली आहे, म्हणून या ठिकाणी एवढ्या अडचणीत वाढदिवस ठेवला की काय असं जाणवत आहे. आणि आताच आमचे सहकारी जतकर मामा यांनी देखील माणिक शेट्टी यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता शुभेच्छा द्यायचे म्हणजे खूप अवघडीचा प्रश्न आहे. एवढं ट्रॅफिक जाम झालं या केशवनगरमध्ये, आता सगळ्याला जाणीवच आहे की कशाचं ट्रॅफिक जाम झालंय आणि हे पाठीमागचं ट्रॅफिकच आहे बघा, मला असं वाटतंय. आणि काही आलेलं ट्रॅफिक आहे, काही जातंय ट्रॅफिक, यांना शुभेच्छा देऊन. पण नेमक्या शुभेच्छा कशा द्यायच्या आणि कुठं द्यायच्या आणि कधी द्यायच्या हा मोठा अवघडीचा प्रश्न आहे. बरोबर आहे का भाट साहेब? गेले वाटतंय शुभेच्छा देऊन. असो, देणाऱ्याने देतच जावे, घेणाऱ्याने घेतच जावे, घेता घेता सगळ्यांनी मतदान देऊन जावे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु ज्यांना या ठिकाणी काम करण्याची आवड आहे, जितीनदादाचे हात बळकट करण्यासाठी माणिक शेट्टींचा खूप मोठा हात आहे, वाटा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढे चालवण्यासाठी माणिक शेट्टी, देवेंद्र भाट असतील, जितीनदादा कांबळे सर असतील, यांनी अनेक वर्षापासून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि नक्कीच मतदार राजा त्यांच्या पदरामध्ये यश टाकल्याशिवाय राहणार नाही, एवढीच मी ग्वाही देतो. आणि माणिक शेट्टी यांना वाढदिवसाच्या पुन्हा पुन्हा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मी त्यांना सांगणार नाही की तुमचा कितवा वाढदिवस आहे, कारण आमच्या दोघांचं सेमच वय दिसतंय. <laughs> त्यामुळं माणिक शेट्टींची राजकारणामध्ये कार्यकिर्दी वाढत जावो, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये शुभेच्छाचा वाटा सर्वांनीच देवो हीच त्यांना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्येष्ठ मार्गदर्शक NeelkanthManikShetty हा त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि आज खरंच संदर्भ सांगावं असं वाटतं की जेणेकरून एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तिमत्व, जेणेकरून त्यांनी खूप काबाड कष्ट केलं. काबाड कष्ट करताना त्यांनी जवळ स्वतः रिक्षा चालवली, त्यांनी किराणा दुकानात काम केलं, या ठिकाणी भरपूर असे असं काम व्यवसाय करत करत आज या ठिकाणी त्यांनी आज तसंच 24 तास सेवा त्यांनी या ठिकाणी जनतेला दिली. आणि ते जनतेची सेवा करत असताना त्यांना एक अशी एक आता मनात त्याची इच्छा आहे की येणारी महानगरपालिका त्यांना लढवायची आहे त्यांना, आणि त्यांच्या मनातली सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल अशी आहे तुळजाभवानी प्रार्थना करतो. या ठिकाणी माझ्या वतीने प्रधान कुटुंबियांना शुभेच्छा देतो. तसेच आमचे सहकारी, आमचे मोठे बंधू हनुमंतांना भंडारी, अशोकजी भंडारी सर्वांच्या वतीने त्यांच्या मनातली सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो या ठिकाणी थांबतो आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला.
मी मनपूर्वक असे स्वागत करतो. खऱ्या अर्थाने मार्गदर्शक यासाठी बोललो, माझ्या राजकीय शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने माझी काही अडचण असते, माणिक भाऊसारख्या व्यक्तीने माझी खरंच मार्गदर्शक ह्यासाठी बोलतो, एक प्रामाणिक कार्यकर्ता पक्ष संघटना वाढवण्यासाठी खऱ्या अर्थाने काम करत असतो. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यावर प्रामाणिकपणे लक्ष देऊन केशवनगर असो, मांजरी केशवनगर प्रभाग सर्वच तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत एक उत्तम राजकीय वसा नसताना सुद्धा समाजामध्ये काहीतरी काम करून दाखवण्याची धमक खऱ्या अर्थाने भाऊंच्या मध्ये आहे. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा हवा हवंसं असं वाटणारे नेतृत्व, तसंच माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हडपसर विधानसभा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सर्वच पदाधिकाऱ्यांना माणिक शेट्टी खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन करत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच आमच्यासारखे युवक घडत असतात. खऱ्या अर्थाने आज पुणे महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 15चे इच्छुक उमेदवार म्हणून माणिक भाऊंची उमेदवारी त्यांनी एक आपलं म्हणणं व्यक्त केलेलं आहे. खऱ्या अर्थाने पक्ष त्याची दखल घेऊन येणाऱ्या पुणे महानगरपालिकेमध्ये त्यांना संधी मिळेल अशी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती तर नाही करू शकत, पण ग्राह्य बी नाही देऊ शकत, अंदाज पकडू शकतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उमेदवार आहे, पण पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता व घडणघडणेमध्ये प्रामाणिक काम करणारा असा कार्यकर्ता खऱ्या अर्थाने त्याची दखल घेऊन पक्ष प्रामाणिक कार्यकर्त्याला संधी देईल असे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला वाटतं. तरी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने व मांजरी ग्रामस्थांच्या वतीने भाऊंना मी मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी मी मांजरादेवीचरणी प्रार्थना व्यक्त करतो व भाऊंना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
आमचे सहकारी मित्र माणिकजी शेट्टी, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, आज यांचा वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. खरोखर म्हणजे माणिकजीबद्दल सांगायचं म्हणलं ना तर माणिकजी म्हणजे खूप हुशार आणि चातुर माणूस आहे. चातुर आहे हो, चातुर माणूस आहे. पण खरोखर म्हणजे माणिक शेट्टीच्या स्वभावानं पण म्हणजे गोड माणूस आहे. जे काय बोलल ना ते तोंडावर रोखटोक बोलतो, पण असाच माणूस पाहिजे रोखटोक बोलणारा. आणि माणिकजीचं एक म्हणजे विशेष आहे की म्हणजे आज म्हणजे या मांजरी परिसरात, केशवनगर परिसरात येऊन म्हणजे सर्व लोक एकत्र गोळा करून करण्याचं काम हे माणिकदादांनी केलेलं आहे. चांगलं म्हणजे बोने आले म्हणजे नंतर आले बोने, पण म्हणजे समाजाला टिकून ठेवण्याचं काम म्हणजे माणिकदादांनी केलेलं आहे. असं नाही की म्हणजे बोने समोर आले तरी मित्रच आहेत माझे ते, पण माणिकचं खरोखर म्हणजे माणिकदादाचं काम चांगल्या पद्धतीत आहे आणि सर्व समाजासाठी लढणारा, झगडणारा, गोरगरिबासाठी काम करणारा माणूस म्हणजे माणिकदादा. खरोखर म्हणजे माणिकदादाचा स्वभावाचा बदल बनला तर म्हणजे हे लोक आले ना म्हणजे त्यांचा समाज काही नाही म्हणजे त्यांच्याकडे म्हणजे गोड स्वभावामुळे लोक सर्व इथं स्वभाव उपस्थित आहेत. आणि खरोखर माणिकदादा तुम्ही असंच काम पुढे करत राहा. आमदाराचा पण तुमच्यावर चांगला म्हणजे विश्वास आहे, एक खंदे करते आहेत आमदारांचे तुम्ही, आणि तुम्ही असेच चांगले काम करत राहा एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि तुमच्या मनातील इच्छा आकांक्षा या पूर्ण होत एवढंच तुम्हाला शुभेच्छा देतो. मी माझ्या दंदी परिवाराकडून व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हडपसर मतदारसंघाच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
माझ्यातर्फे व केशवनगरवासीय, मांजरीवासीय आणि Shewalwadi, SadeSataranali, प्रभाग क्रमांक 15 यांच्यातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पुढच्या वर्षी त्यांचा वाढदिवस आम्ही नगरसेवक म्हणून साजरा करावा हीच आमची अपेक्षा आणि सदिच्छा.
दादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दादा हे खूप छान समाजसेवक आहेत. छान म्हणण्यापेक्षा त्यांच्यात खूप तळमळीने समाजसेवा करतात आणि असेच पुढील पण वाटचाल वर्षानुवर्ष त्यांच्या हातून अशी समाजाची छान सेवा व्हावी, सगळ्यांचे चांगले प्रश्न सोडवावेत त्यांनी, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आज एका सर्वसाधारण कुटुंबातील एक तळमळीचा, धडाडीचा कार्यकर्ता, तसंच सर्व जनसामान्यांचे, सर्व जनमानसांचे जे सर्वसामान्य प्रश्न आहेत त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी दिवस रात्र पळणारा कार्यकर्ता, आमचे सहकारी मित्र श्री नीलकंठ माणिक शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आज मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होई बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.